आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मिरजमधील सर्व पक्षांच्या नगरसेवकांनी पालकमंत्री तथा कामगार मंत्री सुरेश खाडे यांचं काम करण्याचा आज निर्णय घेतलाय. तशी पत्रकार परिषद आज पार पडली.
सर्व नगरसेवकांनी पालकमंत्री साहेबांना विनंती केली की नगरसेवकांची मिटिंग आहे आणि तुम्ही या मिटिंगला पाच मिनिटं हजेरी लावावे. आणि तशीच आम्ही विनंती अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याकचे महाराष्ट्र अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय इद्रिसभाई नायकुडे साहेबांना सुद्धा आम्ही विनंती केली की तुम्ही महाराष्ट्र लेवलला काम करताय आणि तुम्ही आमच्या सर्व नगरसेवकांची विनंती आहे की तुम्ही या मिटिंगला हजर राहावं. या दोघांनी आमच्या माजी सर्व नगरसेवकांच्या मिटिंगला हजर राहिले, त्याबद्दल सर्वांच्या वतीनं आदरणीय सुरेश भाऊचा आणि इद्रिसभाईंचं सर्वप्रथम मी त्यांचं स्वागत आणि अभिनंदन करतो. के के जाधव लोकसभेचा विषय वेगळा होता, विधानसभेचा विषय वेगळा आहे. लोकसभेच्या वेळेला आनंदराव देवमाने असतील, आमचे सहकारी शिवाजी दुर्वे असतील, संदीप आवटे असतील, निरंजन आवटे असतील, आम्ही भारतीय जनता पार्टीतच आहोत, भारतीय जनता पार्टीच्याच उमेदवाराचं काम करणार आहे. लोकसभेला आम्ही या चार लोकांचा राजीनामा दिले असले तर भारतीय जनता पार्टीनं आम्ही कार्यकर्ते सच्चे असल्यामुळे भारतीय जनता पार्टीनं आमचे राजीनामे मंजूर केलेले नाही. हा, अहो पक्ष पक्षशिष्टी निर्णय घ्यायचा असतात ते कार्यकर्त्यांना अंमलबजावणी करतात. पक्षशिष्टीला कुठे अडचण येणे म्हणून आम्ही चार लोकांनी राजीनामा दिली. मी तर राजीनामा दिला नव्हता, त्यामुळे मी पक्षातच आहे, त्यामुळे मी राजीनामा दिला. मला हा अहो मी भाजपचा सर्वसामान्य सदस्य सभासद आहे, ऑलरेडी सभासद आहे, आता सुद्धा आहे,
हे संपू दे ना. हे त्याला तर संपू द्या ना. काहीतरी.
आता सुद्धा मी भारतीय जनता पार्टीचा सभासद आहे. लोकसभेच्या निवडणुकीला मी राजीनामा दिला नव्हता. ज्या चार सगळ्या नगरसेवकांना राजीनामा दिला ते सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळींनी विचार केला की बाबा हे कार्यकर्त्यांनी काय तर रागापोटी राजीनामा दिला असेल, परंतु ह्या कार्यकर्त्यांना आपण सांभाळून घेतलं पाहिजे. पार्टी मोठी असल्यामुळे पार्टीच्या नेते मंडळींनी आमच्या या चारही माजी नगरसेवकांना सांभाळून घेतलं, त्याबद्दल पार्टीच्या पालकमंत्री आणि पार्टीच्या सर्व नेते मंडळीचं पहिला या ठिकाणी धन्यवाद देतो, त्यांना ना त्यांचा आभार मानतो. उद्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आता आम्ही रितसर भारतीय जनता पार्टीला आहे. जसं तुम्ही संजय बापूंना प्रश्न विचारला, मागच्या दोन निवडणुकीच्या वेळेला आम्ही राष्ट्रवादीत होतो, काय निवडणुकीत काँग्रेसला होतो. तर विकासमुख आमदार, विकासाला शहराच्या विकासाला प्राधान्य देणारे आमदार, ज्यावेळेला आम्हाला सुरेश भाऊंचे विचार पटले त्यावेळेला सुद्धा मागच्या वेळेला आम्ही काँग्रेसमध्ये राष्ट्रवादीमध्ये असताना सुद्धा सुरेश भाऊंचं आम्ही डायरेक्ट काम केलं होतं आमच्या पार्टीच्या नेते मंडळाचं. आज भाऊंनी पंधरा वर्ष भाऊ या भागाचे आमदार आहेत. पंधरा वर्षामध्ये दहा वर्ष भाऊ सत्तेत नसताना सुद्धा त्यावेळेला सुद्धा हे कुठल्या पार्टीचे नगरसेवक आहेत, कुठल्या पक्षाचे आहेत, कुठल्या संघटनेचे आहेत, हे कुठलेही न बघता भाऊनी सगळ्या कार्यकर्त्याला, सगळ्या पदाधिकाऱ्यांना म्हणजे ज्या ज्या पक्षात असतील त्या त्या वेळेला दहा वर्षापूर्वी ज्या पद्धतीने भाऊंना निधी मिळत होता त्यावेळेस सुद्धा भाऊनी प्रत्येकाला मग दहा असेल, वीस असेल, पन्नास लाख असेल असं भाऊन दिले. आणि खऱ्या अर्थाने ज्यावेळेला आता भाऊ पालकमंत्री झाले, भाऊंच्या हातामध्ये तिजोरी आली, त्यावेळेला शहराच्या विकासामध्ये भाऊनी फार मोठी भर घातलेली आहे. शहराचा विकास झाला पाहिजे आणि शहराच्या विकासाच्या दृष्टीनं जे शहराचा विकास करू शकतात अशी व्यक्तिमत्व सुरेश भाऊ असल्यामुळं आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतलाय की या वेळेला विधानसभेला सुरेश भाऊंचं प्रामाणिकपणे आणि भाऊ जी निवडणुकीमध्ये जबाबदारी देतील त्या पद्धतीने जबाबदारी पार पाडायचा असा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि आम्ही भाऊंच्या पाठीमागे सर्वजण आहोत. हो, सगळ्यांची कोणाची अडचण मला वाटतं बापूची अडचण आहे ती भाऊच्या चुकीची आहे.
आता थोडी समजून घ्या. मिळून मिसळून प्रेमाने राहूया. बाकी केलं झक मारले सगळे गेले. काय करायचंय?
ठीक आहे, निधी वाटप होत असताना कुणाला चमचा कमी जास्त तो एक वेगळा विषय आहे, पण झाले, सर्वांना निधी मिळाला, सर्व कामं होत आहेत. या पुढच्या काळात सुद्धा राहिलेला थोडासा काळ आहे, त्या काळामध्ये काही बॅकलॉग असेल तर भरून काढतील आमदार साहेब, अशी आशा आहे. बरोबर ना?
थोडं काय?
म्हणजे महायुतीतल्या मी घटकांनी सांगितलं ना, ते स्पष्टच केलेलं आहे.
बोला थोडा.
त्यामुळं काही अडचण आहे, आमच्याकडे तरी काही अडचण नाही आहे.
माननीय नामदार सुरेश भाऊ खाडे साहेब यांच्याबरोबर मी गेली एक ते दीड वर्ष काम करत आहे आणि त्यांची कामाची जर पद्धत बघितली, जात पात पक्ष न बघता येईल त्या माणसाचं काम इथं केलं जातं, तर आम्ही का त्यांच्याबरोबर राहायचं नाही. आणि या मिरज तालुका, सांगली जिल्हा, मिरज शहर इथं मागे त्याला निधी दिलेला आहे. सर्व भागात कामं चालू झालेली आहे. मागासवर्गीय भागात सर्व सुविधा मिळत आहेत. शाळा, हॉस्पिटल, बौद्ध विहार इथपर्यंत आज या मिरज तालुक्यात असू द्या, शहरात असू द्या, सुरेश भाऊ खाडे साहेबांच्या माध्यमातून बौद्ध विहार झाल्यात, शाळांना चांगला निधी मिळतोय. असा लांब दृष्टिकोन असलेला नेता आम्हाला लाभलेला आहे आणि आम्ही या निवडणुकीमध्ये त्यांच्या बरोबरच राहणार आणि प्रचंड मताने त्यांना विजयी करणार.
ते भैया आमचे मित्र पक्ष बोलतो की आम्ही काय पक्षातच आहे ना पहिल्यापासून.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांचे आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेश भाऊ खाडे साहेब यांचे संबंध पत्रकार महोदय आणि मित्रांना सांगण्यासाठी काही गरज नाही असं वाटतं. आणि सुरेश भाऊ खाडे हे पूर्वीचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश उपाध्यक्ष होते आणि गेले सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाले आमचे आणि सुरेश भाऊ खाडे यांचे कौटुंबिक संबंध जिव्हाळ्याचे आहेत. त्या अनुषंगानं आता योगेंद्र थोरात यांनी पण खुणवून मला सांगितलं की मी काय वीस नंबर वार्डामध्ये निवडणूक लढवणार नाही. सुरेश भाऊंनी मला त्या हिशोबाने ताकीद केलेली आहे, श्वेतला तू वार्ड रिकामा सोड आणि महापालिकेच्या अनुषंगाने सुरेश भाऊ खाडे आम्हाला मदत करतील असं योगेंद्र थोरातांनी आश्वासन दिलेलं आहे. म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जो काही प्रोटोकॉल असेल, आठवले साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आठवले साहेब स्वतः भाऊंच्या प्रचारासाठी प्रत्येक वेळेला आलेले आहेत, येणाऱ्या काळामध्ये येतील. आणि मी आता आठवले साहेबांना फोनद्वारे सांगतो की आम्ही तुम्ही सांगितल्याप्रमाणे भाऊंच्या सोबत राहण्याचं ठरवलेलं आहे,
निर्णय घेतलेला.
ठरवले. सुरेश बापू आवटे आमचे ज्येष्ठ नेते आणि मार्गदर्शक कायमच राहिलेले आहेत. त्यांच्यासोबत आम्ही प्रत्येक वेळेला जे त्यांनी निर्णय घेतलेले आहे त्यासोबत आम्ही सगळेजण गेलेलो आहे. या पुढच्या कालावधीमध्ये पण बापू आम्हाला जे सांगतील त्या हिशोबाने आम्ही सगळे मार्ग तो वापरावं.
बापू.
आज जे या ठिकाणी सर्व माजी नगरसेवकांची मिटिंग आयोजित केली त्याचा उद्देश एकच होता की जनतेमध्ये आणि तुमच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला होता की या लोकांनी लोकसभेला काम केले, विधानसभेला काय करणार आहे. लोकसभेचा हा विषय वेगळा होता. विशाल पाटील हे अपक्ष उमेदवार होते आणि आज मिरजेतल्या सर्व नगरसेवकांनी एकमुखी उद्याच्या निवडणुकीत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे साहेबांचा प्रचार करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
म्हणजे सगळे पक्षाचे कुठले कुठले होते आणि ते
आता आलेले आणि न आलेल्यांची पण भूमिका काय असणार?
हा बघा, आता आलेले जवळजवळ काँग्रेसचे नगरसेवक होते, बीजेपीचे होते, अजितदादा पवार गटाचे होते, जयंत पाटील साहेबांच्या गटाचे होते. जयंत पाटील साहेबांच्या गटामुळे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे काही नगरसेवक गैरहजर होते, परंतु त्यांनी सांगितलं की आम्ही आज परगावी आहे, परगावातून परत आल्यानंतर आम्ही भाऊंची भेट घेऊन भाऊंच्या चर्चा करून निर्णय घेतो. सगळे इथं आहेत, आरपीआयचे आहेत.
आज सगळ्या मी काल मुंबईत होतो, काल नगरसेवकांचा फोन आला की उद्या आम्ही भाऊ प्रेस घेणार आहे, आपण तुमची उपस्थिती प्रार्थना आहे. मी या प्रेस उभा झालो, विषय काय होता मला माहित नव्हता, पण थोडा आल्यानंतर इथं कानुसा लागला. आताच आम्ही फंड देतो असं नाही आहे, कारण मी पहिल्यापासून इथं आल्यापासून पक्षपात कुठला केला नाही, धर्मजात केली नाही, कुठली केलेली नाही, सगळ्यांना मी फंड द्यायची व्यवस्था करायचा. हा सगळ्यांना इक्वल भाजपला पण द्यायचा आणि सगळ्या राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या लोकांनाही मी फंड दिलेला आहे, कामासाठी दिलेला आहे. आणि हे सगळं करत असताना पालकमंत्री नात्यानं ह्या वेळेला थोडासा फंड मी त्यांना ताबडतोब कामासाठी द्यायचा प्रयत्न केला.
आणि इतर मला समजलं की सर्व पक्षाचे सगळे माजी नगरसेवक त्यांनी त्यांच्या अगोदर बैठक झाली असेल, ठरलं असेल, काय असेल, त्यांनी इथं ठरवलं की ह्या विधानसभेला आपण भाऊचं काम करायचं. आणि त्यांनी ते डिक्लेअर केलं की आम्ही सर्व नगरसेवक ह्या विधानसभेला आमच्याबरोबर राहणार आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. तर विकासाच्या दृष्टीने सगळ्यांची मतं एका जागी येत असतील आणि विकास.